आपण पाहत आहात महाराष्ट्रातील number one channel Action Maharashtra News. नमस्कार, ॲक्शन महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. हृदयविकाराचा झटका आलेल्या व्यक्तीचे तात्काळ सी पी आर देऊन वाचवले प्राण. पोलीस शिपाई सुशांत रणवरे यांच्या धाडसाचं सर्वत्र कौतुक. पोलीस मुख्यालयात नेमणूक असणारे पोलीस शिपाई सुशांत काशीनाथ रणवरे हे सुट्टीदरम्यान येरवडा येथील गोल्फ क्लब चौकातून जात असताना नागपूर चाळ इथे जाणाऱ्या बसस्थानकावर एका व्यक्तीला हृदयविकाराचा झटका आला. गर्दी पाहून रणवरे त्या ठिकाणी पोहोचले आणि त्या व्यक्तीला हृदयविकाराचा झटका आल्याचं त्यांच्या लक्षात आलं. रणवरे यांनी ताबडतोब त्या व्यक्तीला सी पी आर दिला आणि स्थानिक लोकांच्या मदतीनं तेथील शहा हॉस्पिटलमध्ये भरती केलं. दरम्यान हृदयविकाराचा झटका आलेल्या व्यक्तीच्या मोबाईलवरून त्या व्यक्तीच्या पत्नी आणि मित्राला या घटनेची माहिती रणवरे यांनी दिली. पुढील उपचारासाठी त्या रुग्णाला डी वाय पाटील हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं आहे. दरम्यान रुग्णाच्या कुटुंबियांनी आणि हॉस्पिटल प्रशासनानं पुणे पोलिसांचे मनपूर्वक आभार व्यक्त केले असून कॉन्स्टेबल सुशांत रणवरे यांच्या धाडसाचं सर्वत्र कौतुक होत आहे. Action Maharashtra news, Pune. सत्य बातमीसाठी बघत रहा ॲक्शन महाराष्ट्र न्यूज.